श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. Shorts video चॅनेलवर टाकून तुम्ही सुद्धा थकला असाल, खूप shorts video टाकले पण अजून सुद्धा चॅनेल मॉनिटाईज झाला नाही, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओत मी काही खास टिप्स तुम्हाला अशा सांगणार आहेत की ज्यांचा शॉर्ट्स चॅनेलवर शॉर्ट्स व्हिडिओवर चॅनेल आहे त्यांच्यासाठी खरंच नक्की याचा उपयोग होईल. तर सुरुवातीला हे एकच सांगते की मी माझ्या अनुभवावरून सांगते की शॉर्ट्स व्हिडिओतून आपल्याला इन्कम खूप म्हणजे खूप कमी भेटत असतो. फक्त शॉर्ट्स व्हिडिओचा हा एक फायदा असतो की सबस्क्रायबर भेटतात आणि आपल्याला लोकांपर्यंत पटकन पोहोचता येतं, पण इन्कम आपल्याला खूप कमी मिळत असतो. फक्त शॉर्ट्स व्हिडिओचा हा फायदा असतो की प्रमोशनच्या व्हिडिओसाठी आपण शॉर्ट्स व्हिडिओचा जास्त उपयोग करू शकतो. तर ठीक आहे, आता ज्यांना पटतंय shorts video टाकतायत त्यांना टाकू द्या, आपण कोणाला काही बोलायचं नाही. काय होतं सांगते, ज्यावेळेला मी तुम्हाला काहीतरी सांगायला जाते तर परत नंतर काही झालं की तुम्ही म्हणता ताई तुम्हीच सांगितलेलं असं करायला म्हणून आम्ही असं केलं. म्हणून मी सांगितलं की ज्यांना शॉर्ट्स व्हिडिओमध्ये चॅनेल मॉनिटाईज करायचं आहे त्यांनी करू शकता, पण काही गोष्टी तुम्हाला अशा सांगणार आहे की त्या तुम्ही पहिल्यापासून करा, म्हणजे तुमचा सुद्धा चॅनेल मॉनिटाईज होऊ शकतो. थोडा अनुभव घेतलेला आहे म्हणून काही गोष्टी तुम्हाला सांगत असते. तर तुम्हाला तर माहित आहे शॉर्ट्स व्हिडिओचा चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी आपल्याला 3 महिन्यात थोडक्यात 90 दिवसात 10 मिलियन व्ह्यूज आणाव्या लागतात. आता तुम्हाला वाटत असेल हे काय लगेच शक्य आहे, 90 दिवस आहेत, पण एक खरं सांगू 90 दिवस खूप कमी असतात आपल्याला. 10 मिलियन व्ह्यूज म्हणजे किती माहिती आहे तुम्हाला? एका दिवशी म्हणजे पहिल्या दिवसापासून ते 90व्या दिवसापर्यंत आपल्याला 100 म्हणजे 1 लाख व्ह्यूज आल्या पाहिजेत एका व्हिडिओला, तेव्हा कुठं आपला चॅनेल मॉनिटाईज होतो. एवढं हा कधी तुम्ही विचार केलाय? एवढं अवघड असतं शॉर्ट्समधून चॅनेल मॉनिटाईज करणं. पण हे याकडे आपण कधी बारकाईनं बघतच नाही. आपल्याला फक्त एकच टार्गेट असतं की shorts video टाकत राहायचे, आणि त्यातून जर तुम्ही फक्त रोज एकच शॉर्ट्स अपलोड करत असाल ना तर आत्ता इथेच थांबा. तुम्ही कितीही मेहनत करा तुम्हाला सक्सेस नाही मिळणार. तुम्हाला असं वाटेल की नाही आम्ही व्हिडिओ टाकत राहू, एक ना एक दिवस तरी यूट्यूब आम्हाला पुढे घेऊन जाईल, पण कसं घेऊन जाणार? कारण 90 दिवस आपल्याला जर 10 मिलियन व्ह्यूज नाही झाल्या तर काहीच फायदा नाही ना. त्यापेक्षा एक काम करा, तुम्हाला ठीक आहे शॉर्ट्स व्हिडिओमधून चॅनेल मॉनिटाईज करायचं असेल तर ज्यांनी शॉर्ट्स व्हिडिओला भरपूर व्ह्यूज आहेत ज्यांच्या, त्यांचा जरा अभ्यास करायचा, त्यांच्या शॉर्ट्स व्हिडिओवरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील आणि त्यावरून आपण सुद्धा आपल्या चॅनेलवर तसं करण्याचा प्रयत्न करायचा. एक तर तुम्ही ठरवा तुम्हाला शॉर्ट्स कशातून टाकायचे आहेत, म्हणजे तुमचं डेली व्लॉग असू द्या किंवा एज्युकेशन असू द्या, टेकची माहिती असू द्या किंवा तुमचं मोटिवेशनल व्हिडिओ असू द्या, धार्मिक माहिती असू द्या, हा एक कोणता विषय आहे तो समजून घ्या. आणि व्हिडिओ नाही आदल्या दिवशी अपलोड करून ठेवायचे, आदल्या दिवशी शेड्यूल लावून ठेवायचं उद्याचं.
आपल्याला एवढी घाई असते ना, कधी shorts video एडिटिंग करते आणि अपलोड करते असं झालेलं असतं की आपण अरे त्या यूट्यूबला थोडा वेळ तरी द्या, तुमचा shorts video कुठल्या कॅटेगरीतला आहे ते बघायला. एखादा व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून सगळे व्हिडिओ व्हायरल होतील असं नाही ना. सुरुवातीला व्ह्यूज कमी येतील, येऊ द्या, काही फरक पडत नाही. कारण ज्या वेळेला यूट्यूबकडं वेळ मिळतो तुमचा चॅनेल कोणत्या कॅटेगरीतला आहे तिथं पोहोचवण्यासाठी, त्याच कॅटेगरीतली लोकं तुम्हाला बघतात आणि तेच लोकं तुम्हाला सबस्क्राईब करतात आणि शेवटपर्यंत तुमचा व्हिडिओ बघतात. तुम्हाला माहिती आहे, जसं लॉंग व्हिडिओमध्ये लोकं स्किप करतात ना, तसं शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण स्किप करणारे असतात. 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ, त्यात पण स्किप केल्यावर आपल्याला किती मिळणार? आणि एवढं 10-10 12-12 मिनिटाचा सारांश फक्त 1 ते 2 मिनिटात मांडायचा, म्हणजे किती हार्डवर्क आहे ना. म्हणजे एवढं स्ट्रगल त्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आहे, तरीसुद्धा आपण शॉर्ट्स व्हिडिओकडे वळत असतो. बऱ्याच वेळेला ते shorts video का जर आपण तसं समजलं पटकन एडिटिंग करायचं तर तसं सोपं पण असतं. पण तुम्हाला अजून एक सांगते काय करायचं, रोज डेली आपले 3 shorts video आले पाहिजे तरच 90 दिवसात आपला चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. अन्यथा एक व्हिडिओ टाकत असाल ना तर तुमची मेहनत पूर्णपणे वाया जाणार आहे. तुम्ही 1 वर्ष 2 वर्ष कितीही वर्ष काम करा, तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार नाही. तुम्हाला ना एक म्हणजे पहिल्या दिवसापासून ते 90 दिवसापर्यंत रोज 3 व्हिडिओ टाकायचे आणि व्यवस्थित टायमिंगनुसार. आपण घरी राहणाऱ्या काहीतरी इमर्जन्सी येते, काही कारणामुळे यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं पॉसिबल होत नाही, याच्यासाठी काय करायचं, एक 4-4 5-5 दिवसाचे शेड्यूलचे व्हिडिओ लावून ठेवायचे. म्हणजे कधी इमर्जन्सी आली, आपल्याला वेळ नाही भेटला तर ते आपले व्हिडिओ आपोआप पब्लिक होतात आणि चालून जातं. याच्यासाठी काय करायचं, रोज 3 व्हिडिओ टाकायचे, रोज सकाळी 7 वाजता. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला उठल्यानंतर मोबाईल हातात घ्यावा लागतो, मग आपण 1-2 मिनिटाचा व्हिडिओ बघायला किती वेळ लागतोय. मग त्यावेळेला shorts video तुमचा अपलोड झाला असेल तर 1-2 मिनिटं लोक बघणारच ना. मग एक सकाळी 7 वाजता टाकायचा, नंतर दुपारी 1 वाजता टाकायचा. दुपारी पण बहुतेक रिकामेच असतात, तर त्यावेळेला सुद्धा आपला बघू शकतात. आणि संध्याकाळी रात्री 9 वाजता एक टाकायचा. सकाळी 7, दुपारी 1 आणि रात्री 9 वाजता असे 3 व्हिडिओ टाकायचे. आणि असे व्हिडिओ पाहिजेत, उगाच काहीही टाकायचं नाही. असं व्हिडिओ पाहिजेत की लोक त्याच्यावर एंगेज झाली पाहिजेत, म्हणजे लोकांनी आवर्जून बघितलं पाहिजे. नाही तर लोकांना जर बोर झालं, तुम्ही काही उचलून टाकत असाल ना तर लोक लगेच स्किप करतील आणि निघून जातील. जसं लॉंग व्हिडिओमध्ये लोक स्किप करायला व्हिडिओ बघायला लागले ना, तसं शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघायला लागले ना, काही यूट्यूबचा अल्गोरिथम व्हिडिओ पुढे पाठवत नाही. म्हणजे जसं सेम लॉंग व्हिडिओला जसं आहे तसंच शॉर्ट्स व्हिडिओला पण आहे. आणि आपली शॉर्ट्स व्हिडिओमध्ये काय चुकी होते माहिती आहे, यूट्यूबनं ना जसं लॉंग व्हिडिओवर आपल्याला अपलोड करताना काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, तसं शॉर्ट्स व्हिडिओला पण कराव्या लागतात. जसं की डिस्क्रिप्शन, हॅशटॅग, टॅग हे खरंच महत्त्वाचं आहे. हे जर महत्त्वाचं नसतं तर यूट्यूबनं आपल्याला दिलंच नसतं ना. नंतर टाईम असू द्या, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्या रिलेटेड व्हिडिओ असू द्या, या गोष्टी महत्त्वाच्या तर आहेत ना, म्हणून तर यूट्यूबनं आपल्याला दिलेत ना. पण आपण त्याचा फायदाच करून घेत नाही, आपण त्याकडे दुर्लक्षच करतो. कधी एकदाचा शॉर्ट्स बनवते, कधी अपलोड करते आणि कधी 100-200 व्ह्यूजची कधी वाट बघते.
तुम्हाला माहिती आहे, आपल्याला शॉर्ट्समधून जर पैसे कमवायचे असले तर मिलियनमध्ये व्ह्यूज यावे लागतात आणि ते कधी शक्य आहे जर तुमचा कंटेंट तसा असेल तर, तुम्ही लोकांना तेवढं एंगेज करत असाल तर. आता आपण कॉमेडी व्हिडिओ बघतोय, एवढूसा व्हिडिओ असतो 1-2 मिनिटाचा, पण त्याच्यामागे त्यांनी किती मेहनत केलेली असते. अगदी तसंच आहे, जर तुम्हाला खरंच यूट्यूबमध्ये shorts video टाकून जर सक्सेस व्हायचं असेल तर डेली तुम्हाला 3 व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. जर तुम्ही 3 व्हिडिओ नाही टाकले ना तर तुमची पूर्णपणे मेहनत वाया जाणार आहे. व्यवस्थित शेड्यूल लावायचं, यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये आपला चॅनल बसवावा लागतो. बघा, सकाळच्या व्हिडिओला जरी एक 20-25 व्ह्यूज आल्या, दुपारच्या व्हिडिओला तरी 20-25 येतील, संध्याकाळच्या तरी 10-15 आल्या, असं पूर्ण ॲव्हरेज होऊन जाईल आणि तिथंच तुमचा 1 लाख व्ह्यूज होतील. तुम्ही सुरुवात तरी करा. हे बघा, सुरुवातीला आपल्याला कोणीच ओळखत नसतं, आपल्याला ओळख निर्माण करायची आहे. जर आपण सुरुवातच नाही केली, आपली स्वतःची ओळखच लोकांना पटवून नाही दिली तर कसे लोक आपल्या चॅनलवर येणार? पहिले एक 10 दिवस नाहीत व्ह्यूज येणार, नाही येऊ द्या, आपण काम करत राहायचं. फक्त एकच टार्गेट ठेवायचं, यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये पहिला चॅनल बसवायचा. ज्या वेळेला तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकायला लागतात, टाईमनुसार सगळं हॅशटॅग टॅग व्यवस्थित आहे, त्यावेळेला यूट्यूब आपोआप तुमचे व्हिडिओ पुढे पाठवायला लागतं. आणि एकदा काही व्हिडिओ यूट्यूबने व्हायरल करायला सुरुवात केली ना की पाठीमागच्या व्हिडिओंना आपोआप व्ह्यूज यायला लागतात. एक व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे, एक शॉर्ट्स बघितला की त्याच्या रिलेटेड दुसरा शॉर्ट्स त्याच चॅनलचा आपल्याला मिळत असतो. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल बऱ्याच वेळेला व्हिडिओ बघताना, अगदी यूट्यूबसुद्धा तसंच करत असते, आपले सुद्धा व्हिडिओ लोकांना सजेस्ट करत असतात. त्यामुळे ना जर तुम्हाला shorts video टाकून चॅनल मॉनिटाईज करायचा असेल तर दररोज एक व्हिडिओ टाकत असाल तर इथेच थांबा. कमीत कमी आपल्याला 3 व्हिडिओ टाकले पाहिजेत. जर 3 व्हिडिओ टाकले तरच तुम्ही चॅनल 90 दिवसाच्या आत म्हणजे मॉनिटाईज करू शकता, अन्यथा तुमची केलेली मेहनत पूर्णपणे वाया जाणार आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की या ताई काही सांगतायत, तर तुम्ही ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेत ना त्यांना फक्त एकदा विचारा की खरंच शॉर्ट्स व्हिडिओचा तुमच्या चॅनलला काही फायदा झाला का, ती लोकं तुम्हाला सांगतील. आणि कसं होतं, जोपर्यंत आपण तिथं त्या स्टेजपर्यंत नाही जात तोपर्यंत लोकांना ना दुसऱ्या कुणीही सांगितलं ना कितीही सांगितलं तरी पटत नाही. ज्यावेळेला तुम्ही तिथे जाल ना त्यावेळेला तुम्हाला कळेल की बाबा हा ह्या असं सांगत होत्या ते बरोबर आहे. तसं पाहिलं तर शॉर्ट्स व्हिडिओचा आपल्या चॅनलला काहीच फायदा नसतो, तरी पण आपण टाकत असतो. ठीक आहे की आपल्याला वाटतं सबस्क्रायबर वाढतील आणि एक लोकांपर्यंत पोहोचतो आपण म्हणून टाकत असतो. पण जर तुम्ही फक्त एकच शॉर्ट्स टाकत असाल ना तर प्लीज ताईंनो विचार करा. एकच असं वाटतं की तुमची मेहनत, तुमचा वेळ वाया जायला नको, म्हणून तर सांगत असते की तुम्ही कमीत कमी 3 व्हिडिओ टाका आणि लवकरात लवकर तुमचा सुद्धा चॅनल शॉर्ट्स व्हिडिओमधून मॉनिटाईज करून घ्या. हा व्हिडिओ इथंच थांबवते, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.